हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे 1 वाजलेला आहे, 1 सव्वा 1 झालेला आहे. जस्ट आत्ता आवरलेलं आहे. काल ब्लॉग का आला नाही तर काल आदिराज बाबूला वॅक्सिन द्यायला गेलो होतो आम्ही. डोस दिला त्याला काल. काल पूर्ण दिवसभर तो खेळला व्यवस्थित, छान मस्त इकडं तिकडं फिरला. परत नंतर एक झोप काढला आणि 4 वाजल्यापासून जी त्याला दुखायला चालू झालं होतं, तर रात्रभर कुई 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 चालूच होतं. तो अक्षरशः काल उठून सुद्धा उभा राहिला नाही, फक्त झोपून होता. त्याच्या मांडीवरनं त्याच्या मांडीवर, त्याच्या मांडीवरनं त्याच्या मांडीवर, काहीच करता आलं नाही. त्यानं पूर्ण दिवस झोपूनच घेतला होता काल रात्रभर पण. आणि काय म्हणतात, तेवढा वेळेत त्यानं पूर्ण झोपून घेतला होता आणि काहीच करता आलं नाही. पण आत्ता एकच दिवस मला वाटतं त्यांना रिलीफ घेतला असेल. दुसऱ्या दिवशी तर तुम्हाला आदिराज दाखवते मी आज. इथे बघू शकता, दुसऱ्या दिवशीचा आदिराज आहे. चालायला येत नाही पण जस्ट उठून तरी उभा राहिलेला आहे आज. आदिराज, आदू ये इकडं. आलास काय? हे चॉकलेट कुणाला? या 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 <laughs> या या. प्रगती आहे आदिराज बाबूची, प्रगती आहे. त्याला आत्तापर्यंत मी 1.5 महिन्याचा दिला, 3.5 महिन्याचा दिला, 5.5 महिन्याचा दिला, 9 महिन्याचा दिला. एवढं कोणत्याही काय म्हणतात डोसला तरी मला इतकं दमवलं नव्हतं किंवा एवढा त्रास दिला नव्हता म्हणावा तसा. दुसऱ्या दिवशी तो नॉर्मल व्हायचा. एक एक पोरांना 2-2 3-3 दिवस काय पाय धरून बसतात, तसं आदरेशने काही केलं नव्हतं. तो दुसऱ्या दिवशी एकदम नॉर्मल व्हायचा, खेळायचा वगैरे. आता पण तुम्ही बघू शकता, <laughs> आदिराज लंगडत लंगडत चाललेला आहे. आदिराज लंगडा बाबू झालाय. ए लंगडा बाबू कोण आहे? आदिराजची बुटं कुठं आहेत? चला बुटं घाला बाहेर, चला चला लवकर, <laughs> चला लवकर. अगं बाई, चालायला लागलं आता परत. काय खरं नाही आमचं. काल एक दिवस आदर्श बाबूंनी मस्त निवांत आराम घेतला होता झोपून. आता चालू लागलाय, आता काय खरं नाही आदर्श बाबूच. अधिराज चला, ये बुट कुणाचे आहेत? अरे अधिराज, अधिराज, हे शूज कुणाचे आहेत? कुणाचे आहेत? चला घाला, चला फिराय, चला चला लवकर शूज घाला, चला घाला लवकर बुट घाला, चला जायचं ना फिरायला. हां चला घाला. ते कसं कळतंय? सरळ करून घालायचंय. हा घाला. मी नाही घालणार, तू घाल, घाल तू घाल, बुट घाल. कोणाचे आहेत ते? आदिराज बाबूचे आहेत. घाला बुट, घाला बुट. चला फिराय चला. कोण येते फिरायला? <laughs> आज जरा तरी तो स्वतःच्या पायावरती म्हणतात काय उभं राहिलेला आहे. काल पूर्ण दिवस तो झोपून होता, काहीच करता आलं नाही. सकाळी पण आता थोडा वेळ झाला तर एकदम मी जरा कडक कडक पाण्याने आंघोळ घातलेली आहे, का तर थोडंसं अंग वगैरे दुखलं असेल त्याचं काल, म्हणून जरा बरं वाटावं म्हणून त्याला जरा गरम पाण्याने आंघोळ घातली होती.
अधिराज काल काय माहीत कधीच डोकं दाबून घेत नाही, पण काल त्याला डोकं दाबताना इतकं बरं वाटत होतं ना, लय छान वाटत होतं त्याला. काल लय डोकं दाबून घेतलंय त्याने सगळ्यांच्याकडनं. कुठं? <laughs> काही खरं नाही. सांगायचं झालं तर आदराज बाबूने मला कोणत्याच डोसला एवढा त्रास दिलेला नाही आहे. मी त्याला आत्तापर्यंत 3-4 डोस दिले, त्याने मला कुठल्याच डोसला एवढा त्रास दिलेला नाही. एकच दिवस काय असेल तो त्याचा त्रास मला फक्त एकच दिवस झालेला आहे. दुसऱ्या दिवशी एकदम नॉर्मल होतो. जसं की आता तुम्ही बघितलं, दुसऱ्या दिवशी एकदम नॉर्मल झाला आहे की पोरं 2-2 3-3 दिवस पाय धरून बसतात. तसं आदराज बाबूने अजिबात काय केलं नाही. इकडे बघू शकता, कोण म्हणेल काय काल डोस दिलाय. येतोय चढायला. <laughs> आदर्श बाबू परत तयार झालेला आहे. आता काय खरं नाही आमचं. <laughs> कुठं कुठं <laughs> कुठं? अगं अगं, पाय दुखायचं कमी आलं वाटतं. अगं बाय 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 बाय, काय खरं नाही आता. <laughs> ऐक, काय खरं नाही. बाळ बेटा बोल. पण काल आदिराजची अवस्था बघून मलाच कसं वाटत होतं, कारण तो इतकं पळतोय इतकं पळतोय, त्याला आदिराज पळू नको असं म्हणायला लागतं. अरे पळू नको, किती पळतोयस? काल त्यानं पूर्ण अख्खा दिवस पळला नाही, मलाच कसं वाटत होतं. महेंद्र बाबू, काय खरं नाही. हो, मला काय सांगायचं होतं, मी आदिराजच्या नादात खरंच विसरले. काय तर सांगायचं होतं मला. आदिराज, ए आदिराज, ए आदू, काय खरं नाही. चला, माझा अजून भात करायचा बाकी आहे. स्वयंपाक सगळा झालेला आहे, भात करायचा बाकी आहे. आधीच अंग अजून थोडंसं गरम लागतंय. ताप मग आला होता काल त्याला, आज पण थोडासा आलाय असं वाटायलंय. टुचू कुठं केलं? ए कुठं केला तुला टुचू? कुठं केलं अधिराज तुला टुचू कुठं केलं? हां, आदिराजला काय माहीत, दवाखान्यात गेला त्याला बरोबर कळते. काल तिथं गेला गेला बरोबर त्यानं रडायला चालू केला. ती सिस्टर आम्हाला म्हणाले, हो तुमच्या पोराला कसं काय कळालं, दवाखान्यात घेऊन आलाय ते, आल्या आल्या रडायला चालू केलाय. मला मग त्याला लगेच कळतंय हे की नाही, लगेच कळालं दवाखान्यात नेलेलं असं आहे. चला तुम्ही खाली उतरा, तुम्हाला चालू यायला लागले आता, आम्ही जरा भात करणार आहे. उई गो, काल नाही मीच केलं होतं सगळं मी. काल तो एकदम शांत बसला होता, काय मारला नाही, काय नाही, काय नाही, शांत बसला होता. नाही सगळा राग, सगळं काय म्हणतात फ्रस्ट्रेशन असते ते मम्मावर काढायचं असते त्याला. बाकी सगळ्यांना सोडून देते आणि माझ्याच पाठीमागं लागते मारायला. चला बात करूया जरासा. या हळू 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 चालायला लागलंय.
ब्रह्मकमळा एका टाइमला किती कळ्या आलेल्या आहेत. पूर्ण झाड आहे ते कळ्यांनी भरलेलं आहे. भरपूर कळ्या आलेल्या आहेत त्याला. ते आहेत, काउंटिंग केला तर 8-9 कळ्या होतात. अजून एक आहे सगळ्यात मोठी, ती दाखवते तुम्हाला मी. अधिराज, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. चला, भात लावलेला आहे. अधिराज बाबूला पण देते, मला पण खाते जरा, मी पण खाते. भूक लागलेली आहे, छोटूसच आहे. कारण आम्हाला 3000च्या काय म्हणतात खरेदीवरती बिस्किट भेटलेले आहे. दुसऱ्यांना म्हटलं काय, मी मला बोर्ड वाचणार आहे तिकडे जाऊन, आणि मला म्हणलीत आपली इथं 3000च्या खरेदीवरती काय तर फ्री आहे. आम्ही दरवेळी तिथूनच भरतो, मला थोडा दुसरीकडून नाही भरत, पण ह्यावेळी त्यांनी ऑफर दिली होती. म्हणलं काय तरी आहे, विचार तरी म्हटलं त्यांना काय आहे, तर बिस्किटं होती. काय तरी दिलंय म्हणलं, बिस्किट दिला देऊन देऊन फ्रीमध्ये. अशी मज्जा सकाळची आमची. काय रात्री गेलो होतो तेव्हा काय खरं नाही म्हणलं. तर चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जावो, स्वामी महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.